जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 18 मे इसवी सन 1666 काबूल मोहीम बारगळली. काबूल मोहीम तर बारगळली, मात्र याचे काही श्रेय हे औरंगजेब बादशहाचा वजीर जाफर खानाला देखील जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जाफर खानाची भेट स्वतः त्यांच्या घरी जाऊन घेतली व त्याला मोठा नजराणा दिला. 18 मे इसवी सन 1682 स्वराज्याचे तिसरे वारसदार शाहूराजेंचा जन्म. मृत्यू 15 डिसेंबर 1749. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे व स्वराज्य संकल्पिका आऊसाहेब यांच्या प्रेरणेने स्वराज्य निर्माते शिवछत्रपतींनी स्वराज्य निर्माण करण्याचा पाया रचला. स्वराज्य निर्माण केले. ते निर्माण केलेले स्वराज्य रक्षणाचे शिवकार्य स्वराज्यरक्षक शिवपुत्र शंभूराजांनी, येसुबाई साहेबांनी, छत्रपती राजाराम महाराजांनी केले. पुढे या स्वराज्याचा विस्तार संताजी धनाजी सारख्या मातब्बर सरदारांच्या मदतीने ज्यांनी उत्तर भारत, मध्य भारत, गुजरात, माळवा पर्यंत केला, ते स्वराज्य विस्तारक म्हणजे शंभूपुत्र छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 18 मे 1682ला झाला. 18 मे इसवी सन 1684 रोजी शहाजादा मुअज्जम उरल्या सुरल्या सेनेसह अहमदनगरला. शहाजादा मुअज्जम आपल्या सेनेसह घाट ओलांडून वर आला. बहुतेक सैन्य पायीच होते. बहादूर खानाचा तळ इडी येथे होता. त्याने शहाजादाला सर्व सरंजाम पुरवून पुढे अहमदनगरकडे रवाना केला. अहमदनगरला केवळ उरल्या सुरल्या सेनेसह पोहोचला. या मोहिमेत औरंगजेब बादशहाचे कोट्यावधीचे जबरदस्त नुकसान झाले. 18 मे इसवी सन 1684 शहाजादा मुअज्जमच्या दक्षिण कोकण स्वारीचा प्रचंड फजितवाडा. औरंगजेब बादशहाने सर्व बाजूने कोंडी करण्यासाठी औरंगजेब बादशहाने छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्यावर चौफेर हल्ले चढविले, जेणेकरून छत्रपती संभाजी महाराजांची ताकद विभागली जाईल. मात्र महाराजांच्या तालमीत तयार झालेल्या छत्रपती संभाजी महाराजांनी लोकविलक्षण ध्येय, धैर्य व शौर्य दाखविलं. शहाजादा अज्जमने बेळगावच्या बाजूने उतरून दक्षिण कोकण पादाक्रांत केले व पुण्याच्या बाजूने शहाबुद्दीन खानाने उत्तर कोकणात उतरावे अशा प्रकारे दोन्ही फौजांनी संपूर्ण कोकण जिंकून एकत्र घ्यायचे. ही भव्य दिव्य योजना औरंगजेब बादशहाने आखली. तब्बल 20,000 फौजेनिशी शहाजादा मुअज्जम अतिश खान, सरफराज खान, दुखलास खान, जाईनसार खान, सदत खान, हसत अली खान या खानावळीबरोबर नामोजी माने पण सामील झाला व सैन्य संख्या सुमारे 50,000 वर जाऊन पोहोचली. अत्यंत अवघड व अरुंद वाटांनी शहाजाद्यांचे सैन्य राम घाटातून तळ कोकणात उतरत असताना मराठ्यांच्या सैन्य पथकाने मुघल सैन्यावर प्रखर हल्ले केले. गनिमी काव्याने जेवढे जमेल तेवढे सैन्य कापून काढून मुघल सैन्याची आघाडीची पथके मारून काढली व मुघलांच्या रसदेचा पुरवठा होणाऱ्या सर्व वाटा रोखून धरल्या. इतक्यात हेर खात्याने बातमी आणली की शहाबुद्दीनखान हा तळ कोकणच्या मार्गे कोकणात उतरणार आहे. त्यामुळे शहाबुद्दीन खानचा बंदोबस्त करण्याच्या हेतूने छत्रपती संभाजी महाराजांनी दक्षिण कोकणची जबाबदारी कविराज कलश यांच्यावर दिली आणि छत्रपती संभाजी महाराज स्वतः रायगडी निघाले. इथे कवी कलशांची अधिपत्याखाली मराठी सैन्याने केवळ गनिमी काव्याने हल्ले करून मुअज्जमला पुरते बेजार करून सोडले. मराठ्यांची कोंडी करायला आलेल्या मुअज्जमची रसद पुरविण्याची कोंडी करून मुघल सैन्याचे भयंकर हाल केले. इतके की लष्करात बाजारात अन्नधान्याची महागाई गगनाला भिडली. उपासमारीमुळे मुघल सैन्याचे हाल कुत्राही खाईना. इतके हाल या मोहिमेत मराठ्यांनी केले की मुअज्जमच्या हाल अपेष्टांना परावरचा राहिला नाही. जे मृत्यूच्या दाढेतून वाचले ते त्यांच्या प्रत्येक स्वरागणिक मुघल सैनिकांना वाटे की जेवढे श्वास मिळाले हीच खरी खैर झाली. एकाही सरदारांच्या तबेल्यात स्वारीयोग्य एकही घोडा राहिला नाही, तर साध्या स्वारीचा काय कथा. मुघल सैन्याची आणि आपल्या मुलाची ही दुर्दशा कळल्यावर औरंगजेब बादशहाने शेवटी सुरत मार्गे धान्य पाठविण्याची व्यवस्था केली. मराठी चलाख हेरखात्याने ही बातमी मिळताच समुद्रमार्गे येणारी जहाजे देखील लुटली. थोडी बहुत जहाजे वाचली, त्यांचा फारसा उपयोग देखील मुघली सेनेला झाला नाही. शेवटी कंटाळून आणि मराठ्यांच्या पराक्रमाला शिव्या देत देत पावसाळ्यापूर्वीच तळकोकणातून निघून जाण्याचा एकतर्फी निर्णय मुअज्जमने घेतला. जवळपास अर्धमेल्या अवस्थेतील मुघल सैन्य अत्यंत कठीण अशा रामघाटातून खडी चढण असतानासुद्धा मराठी सैन्य करत असणारे हल्ले आणि प्राण्यांच्या होणाऱ्या मृत्यूमुळे सैन्यात पसरलेली रोगराई, रसदेची तीव्र टंचाई, उपासमारी या सगळ्यांनी मुघल सैन्याचा भयंकर सहारा केला.